दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
महाराष्ट्र शासनाच्या परिपत्रकानुसार पूर्णा येथील नगरपरिषद येथे दिनांक सव्वीस जून रोजी राजश्री शाहू महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी अजितदादा गटाचे सामाजिक न्याय विभागाचे तालुका प्रमुख चक्रवर्ती वाघमारे हे होते. तर यावेळी ओ एस मुमताज खान, क्षेत्रीय अधिकारी उत्तम कांबळे, रघुनाथ कांबळे, सदानंद कराळे, योगेश पांडवीर, मोहम्मद जाकीर, सचिन वेडे, विकास मल्हारे सह अनेक कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती. प्रारंभी राजश्री शाहू महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार रघुनाथ कांबळे यांनी मानले.
महाराजांची जयंती असल्यामुळे पूर्णाचे नगरपालिकेचे अधीक्षक साहेब व सर्व कर्मचाऱ्यांना प्रथमतः मी शुभेच्छा देतो. आणि श्री शाहू महाराजांनी जे शिक्षणाविषयी जे वसतिगृह आणि राजपाट सांभाळून शिक्षणाची काय ताकद असते ते दाखवण्यासाठी त्यांनी सर्व समाजासाठी वसतिगृहाची सुविधा केलेली आहे. आणि बरेचसे वसतिगृहामध्ये शिकून खूप मोठे मोठे अधिकारी झाले तर आणि काही राजकीय पुढारीसुद्धा झाले. तर या मानाने आज आपल्याला या ठिकाणी आमचे सामाजिक न्याय, राष्ट्रवादी सामाजिक न्याय यांच्या वतीने, अजितदादा पवार गटाच्या वतीने मी आज या ठिकाणी सर्व कर्मचाऱ्यांना शुभेच्छा देतो की आजचा दिवस हा खूप अतिशय चांगला असल्यामुळं.